नवनवीन लिनन शर्टिंग व इम्पोर्टेड शूटिंगची रेंज बघण्याची तसेच उत्सव व प्रसंगांना शोभतील अशा मनमोहक डिझाईनच्या आकर्षक साड्यांचा स्टॉक नेहमीच उपलब्ध असलेल्या मंगेश भाऊ दुद्दलवार यांच्या उद्धव राजलिंग दुद्दलवार कापड दुकानाला अवश्य भेट द्या. आमच्या पॉडकास्टच्या या भागाचे प्रायोजक आहेत मंगेश भाऊ दुद्दलवार यांचे उद्धव राजलिंग दुद्दलवार कापड दुकान, दिग्रस. नमस्कार मंडळी, मी अतित इंगळे आपलं बोल मनातलं मध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या समोर एक अशा व्यक्तिमत्व आलेले आहे ज्यांना राज्य शासनाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेला असून त्या दिग्रस नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहे. त्यांचं आपण बोल मनातलं मध्ये सहर्ष स्वागत करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार दिग्रसकर मंडळी.
नमस्कार मॅडम. दिग्रसच्या इतिहासात आपण पहिल्यांदाच एस सी समाजातून नगराध्यक्षपद आपण मिळवलं. आपल्याला कशा भावना होत्या? आता एक जबाबदारी होती किंवा तुमच्या काय भावना आहे या संदर्भामध्ये, किंवा तुमचा परिचय थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना द्या, जेणेकरून त्यांना पण वाटेल की आमच्या नगराध्यक्ष हे कशा आहेत.
शंभर वर्षानंतर दिग्रस शहरामध्ये एस सी प्रवर्गामधून नगराध्यक्ष पदासाठी एक आम्हाला संधी मिळाली आणि त्या संधीचं एक आपण सोनं करावं असं मला सुरुवातीपासूनच वाटत होतं. मी एक वर्ष झाले रिटायर झाली आणि काहीतरी करावं हे माझ्या मनात होतंच. तर नगराध्यक्ष या पदामुळे मला एक संधी मिळाली आणि एक ते प्रतिनिधित्व करण्याचं नगराध्यक्ष पदाचं, त्यामुळे मी एक मला अभिमानही वाटतो आणि एक जबाबदारी की आता नगराध्यक्षपद विजयी झाल्यानंतर मला असं वाटते दिग्रस शहरासाठी जनतेची सेवा करण्याची, विकासात्मक कामं करण्याची सर्वांगीण प्रयत्न कसा कर करता येईल यासाठी एक जबाबदारीची भावनासुद्धा माझ्या मनामध्ये आता निर्माण होत आहे.
बरोबर बरोबर. आपण पाहतो दिग्रस शहरामध्ये अनेक समस्या भेडसावत आहे आज. पाणी प्रश्न असो, करप्रणाली असो, अतिक्रमण असो, ह्या सर्व गोष्टी स्पेशली जे टॅक्सच्या संदर्भामध्ये जे समस्या आहे, तर या समस्यापैकी तुम्ही प्राधान्य कोणत्या समस्येला द्याल आणि विशेष म्हणजे तुमची ब्लूप्रिंट काय आहे की समोर तुम्ही काय करणार आहात?
मी सुरुवातीला मी सुरुवातीला पाणी पुरवठा यासाठी प्रयत्न करेल, कारण आता प्रचार करत असताना मला नदीच्या पलीकडे चांदनगर, संभाजीनगर, सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर सिद्ध आणि गवळीपुरा या ठिकाणी पाणी टंचाई मला फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणवली.
हो, बरोबर.
त्यासाठी मी पाणी पुरवठा हे प्राधान्यानं घेईन आणि नंतर कर प्रणाली, कर जो जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जो टॅक्स वाढलेला आहे तर पुढील वर्षामध्ये तो योग्य प्रणालीमार्फत तो कसा कमी करता येईल यासाठी मी एक त्यावर योग्य असा निर्णय घेऊन तो कशा पद्धतीने कमी करता येईल यासाठी मी तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच नक्कीच मॅडम. आता आपण पाहतो तुम्ही एक शिक्षिका आहात, मुख्याध्यापिका आहात आणि जवळपास सगळेच लोक तुम्हाला, जनता सगळे ओळखते आणि विशेष करून विरोधी पक्षामध्ये असलेले जे मंडळी आहेत, नगरसेवक आहेत, ते ते सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखतात. मग आता आम्ही दिग्रसकरांनी असं समजायचं का की दिग्रसचा विकास आता छान होईल बाबा, संघर्ष होणार नाही?
नाही, असं नाही. मी एक मोहनाबाई कन्याशाळा दिग्रस या ठिकाणी साडे अडतीस वर्ष सेवा केलेली आहे. तसेच प्रभारी मुख्याध्यापिका म्हणून मी काम केलेलं आहे. त्यामुळे या माध्यमातून माझा दिग्रस जनतेशी एक जवळीक म्हणून संपर्क साधलेला आहे. मी पालकांच्या पालकसभेच्या भेटीमधून किंवा विद्यार्थिनींच्या ज्या काही समस्या असायच्या यातून मी जनतेशी सतत संपर्कात असायची आणि म्हणून या जनतेने ज्यावर यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला तर त्यासाठी जनतेसाठी एक चांगलं काम करण्याची मला संधी मिळाली आणि ते मी नक्कीच करेल असं मला वाटते.
बरोबर. नक्की नक्कीच मॅडम, शुभेच्छा तुम्हाला. आणि विशेष म्हणजे आपण पाहतो की आपल्या दिग्रस शहरामध्ये किंवा नगराध्यक्षपद दिग्रसकरांनी तुम्हाला निवडलं, क्रॉस वोटिंग झाली, आपण पाहतो संजय भाऊ राठोड यांच्या पक्षाला बहुमत मिळालं आणि आणि सर्व लोकांनी नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला निवडलं.
हो.
मग एवढा विश्वास जनतेला तुमच्यावर ठेवला, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय कराल, त्यांचा विश्वास टिकवण्यासाठी तुम्ही काय कराल भविष्यामध्ये?
जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकला हे पक्षाचा तर आहेच माझ्या, परंतु मी व्यक्तिशः म्हणून दिग्रस संपूर्ण दिग्रस शहरामध्ये मी जेव्हा इथे दिग्रसमध्ये राहते तर माझा संपूर्ण दिग्रस शहरामध्ये वारंवार लोकांशी माझा संपर्क असायचा. मी सामाजिक कार्यामध्ये सुद्धा गेल्या पंचवीस वर्षामध्ये सक्रिय आहे. महिलांचे, विद्यार्थिनींचे, पालकांचे म्हणजे पर्यायाने या सर्व जनतेची मला जाणीव आहे आणि त्यासाठी त्यांचे विषय कसे सोडवावेत, आपल्या दिग्रस शहराचा विकास कसा करता येईल, कोणत्या प्रकारचा करता येईल, कशा पद्धतीने करता येईल याची मला पुरेपूर जाणीव आहे आणि ती मी नक्कीच करेल असं मला वाटते.
नक्कीच नक्कीच मॅडम. मला असं वाटतं की ज्यावेळी एखादा किंवा आपण सर्वसामान्यपणे बघतो की नगराध्यक्ष महिला असली किंवा मग नगरसेवक महिला असली किंवा मग अशा वेळी काय होतं की जी निर्णय क्षमता आहे ती एवढी मोठ्या प्रमाणात त्या स्त्रीवर न करता पक्षश्रेष्ठी जे म्हणाल तेच करायचं बा, असा दबाव अधिक असतो, आपण असं सर्वसामान्यपणे पाहतो. तर तुमची कार्यप्रणाली कशी असणार आहे?
नाही, महिला लोकप्रतिनिधी ज्या आहेत त्या आधीच सक्षम आहेत असं मला वाटते.
हो, नक्कीच नक्कीच.
असं माझं ठाम मत आहे की आता महिला सक्षमीकरण आपल्या दिग्रसमध्ये तरी महिला सक्षमीकरण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बऱ्याचशा महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आज अग्रेसर आहे आणि म्हणून निर्णय क्षमता त्यांच्यामध्ये आहेच. तर मी नगराध्यक्ष या पदाने, हे पद असल्यामुळे मी महिला लोकप्रतिनिधींना समान हक्क मिळवून देईल आणि त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न राहील, याची मला मी खरंच या मनापासून सांगते आहे.
अच्छा, आता बघा, बहुमत तुम्हाला नाही आहे आणि बऱ्याच अशा चर्चा आहे जे न्यूजच्या माध्यमातून येत आहे किंवा अफवाही असू शकतात की हे नगराध्यक्ष बाबा केवळ काही दिवसांसाठी, काही वर्षांसाठी किंवा काही दोन वर्षांसाठी असू शकते, नंतर नगराध्यक्ष पद बदलतात.
हं. हं.
या संदर्भामध्ये काय आहे तुमचे, तुम्हाला काय वाटते, असं होऊ शकते का की तुमचं हे पूर्ण पाच वर्षाचं जे तुमचं आहे अध्यक्षपद ते टिकेल?
हो, मला नक्कीच वाटते. मी पाच वर्षापर्यंत नगराध्यक्षपद हे अतिशय चांगल्या पद्धतीने करेल अशी मला आशा वाटते. बहुमत जरी आमच्याशी आमच्याकडे नसेल पण तरीही दिग्रसमधल्या संपूर्ण जनतेचा विश्वास संपादन करून आणि विकासात्मक कामे करून एक समन्वयाने सभापती आणि सर्व नगरसेवक यांच्या सहकार्याने चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू असं मला वाटते.
हं. बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि हेच दिग्रसच्या विकासासाठी एक फायद्याचं ठरेल.
हां. हं.
विशेष म्हणजे आता आपण पाहतो की महिला आहेत तुम्ही त्या आणि महिलांचं प्रतिनिधित्व करत आहात, तर या दिग्रस शहरामध्ये असलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून तुमचं काय पाऊल आहे?
हं.
काही रोजगार असेल त्यांना किंवा काही कौशल्याच्या संदर्भामध्ये काही कार्यशाळा आहे असं उपलब्ध तुम्ही करून देणार का? तुमचं काय प्लॅनिंग आहे महिलांच्या संदर्भामध्ये?
हो.
आमच्या महिला जे ऐकत असतील त्यांना नक्की उत्सुकता असेल किंवा आमच्या ज्या नगराध्यक्ष आहे पहिल्यांदा बाबा एक लेडीज आहे आणि स्त्री आहे आणि एवढी हुशार आहे, सक्षम आहे, ती आमच्यासाठी काहीतरी करेल असं त्यांचा नक्की विश्वास असेल, त्यांना तुम्ही काय सांगाल?
महिला महिला सक्षमीकरण या नात्या या पद्धतीने मी महिलांना अधिकाधिक महिलांना त्यांच्या कलागुणांना चालना मिळावी, त्यांना वाव मिळावा यासाठी मी त्यांच्यासाठी बरेचसे विविध उपक्रम, कार्यक्रम, स्पर्धा अशा राबवून त्यांच्यासाठी विकासात्मक कामं किंवा एक कल्पकतेने त्यांच्यासाठी काही प्रकल्प, काही योजना शासनाच्या या राबवून त्यांना एक चांगलं कुशल असं प्रशिक्षण देऊन त्यातून त्यांचं कौशल्य संपादन करून किंवा आणखीन त्यांना एक रोजगार मिळवून आर्थिक बाब कशी त्यांच्या लक्षात येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
बरोबर. नक्की नक्कीच मॅडम, शुभेच्छा. आणि बघा, आता आपण पाहतो की ग्रामीण क्षेत्रामध्ये सरपंच पती ही संकल्पना अस्तित्वात आहे, म्हणजेच की सरपंच असते बाबा एक महिला आणि ते कामकाज पाहते तो पती.
हम्म, हम्म.
मग आपल्या दिग्रसमध्ये सुद्धा असं होऊ शकते का की नगरसेवका पतीच हे सगळं कामकाज करेल किंवा त्यांचाच हस्तक्षेप त्या नगर परिषदेमध्ये असेल? या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका असणार आहे ॲज अ नगर नगराध्यक्ष म्हणून?
हां, महिला लोकप्रतिनिधी ज्या आहेत त्या मला असं वाटते की त्या आधीच सक्षम आहेत. बऱ्याच वर्षापासून आपल्या स्त्रियांचा हा विकास होत आहे. खूप वर्षापासून पाहतो आहे. आधीचा काळ वेगळा होता, पण आता मात्र सुशिक्षित महिला आहे, बरेचसे त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, त्या स्वतः सक्षम आहे आणि असं माझं ठाम मत आहे.
बरोबर.
तर त्या स्वतः निर्णय घेतील आणि नगर परिषदमध्ये आम्ही विकासाच्या कामासाठी त्यांना समान संधी देऊन योग्य निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना आम्ही सामावून घेऊ, म्हणजे त्या स्वतःच निर्णय घेतील असं मला वाटतं.
नक्की नक्कीच मॅडम. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपण त्याच दृष्टिकोनातून महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि नक्कीच तुमचं मार्गदर्शन असेल त्यांना तर हे चित्र बदलेल आणि खऱ्या अर्थानं जे प्रतिनिधी आहे, महिला प्रतिनिधी, त्यांना या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील होतात.
आरक्षण दिलं आहे, सामावून घेता येईल, समान संधी त्यांना देता येईल.
नक्की नक्की नक्कीच मॅडम. आता तुम्ही दिग्रसकरांना, या दिग्रसच्या जनतेला कोणता असा आश्वासक संदेश द्याल, मोलाचा संदेश द्याल दिग्रसच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते आपल्या दिग्रसची दिशा ठरेल असा एक मोलाचा संदेश तुम्ही शेवटी काय द्याल?
दिग्रस शहरामध्ये या जनतेने मला जे माझ्यावर विश्वास टाकला, मला द नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं, त्यासाठी मी दिग्रस नगरीसाठी किंवा संपूर्ण या दिग्रस शहरामध्ये एक विकासात्मक कामं करेन की त्यांचा माझ्यावर विश्वास बसेल. एक अधिक चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी मी सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न करेन. अतिशय तळागाळातील लोकांपासून तर उच्च वर्णापर्यंत सर्वांसाठी, दिग्रसच्या जनतेसाठी, बहुतेक करून गोरगरीब लोकांसाठी जे त्यांच्या आवश्यक गरजा आहे, पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, नाली सफाई, हे सर्व करण्याचा मी प्राधान्याने प्रयत्न करेन की माझ्यावर जो त्यांनी विश्वास टाकलेला आहे याला कधीही तडा जाऊ देणार नाही असं मला वाटते आणि मी त्यासाठी सतत प्रयत्न करेन.
ओके, ठीक आहे. राजकारणात आपण नवखे आहात आणि एवढं मोठं पद आपल्याला मिळालं, तर त्यामुळं दिग्रसमध्ये असे काही लोक असतील जे तुम्हाला सल्ले देतील, त्यामध्ये काही चुकीचे सुद्धा सल्ले असतील, अशा अशा संदर्भात तुम्हाला काही सल्ला आला जे चुकीचा आहे तर त्या संदर्भामध्ये तुम्हाला तुमची काय भूमिका असणार आहे ते ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
हा, दिग्रस शहरामध्ये मोठ्या लोकसंख्येने आपलं दिग्रस शहर आहे. यामध्ये सल्ले देणारे अनेक आहेत. अनेक मला आतापर्यंतही बऱ्याच लोकांनी सल्ले दिलेले आहे आणि आता पुढेसुद्धा मला बरेच लोक सल्ले देतात, चांगलेही सल्ले देतात किंवा कधी म्हणजे मनाला पटत नाही असेही सल्ले असतात. परंतु सारासार विचार करून आपल्या सदसद विवेकबुद्धीला पटणारेच विचार आपण अंमलात आणू, प्रसंगानुरूप किंवा परिस्थिती पाहून योग्य तो निर्णय घेण्याची मी माझे मी प्रयत्न करेल असं मला वाटते.
ओके. आता आपण पाहतो संजय भाऊ देशमुख यांनी खऱ्या अर्थानं उच्च शिक्षित असलेली जी महिला आहे त्यांनाच प्रतिनिधित्व दिलं आणि विशेष करून बौद्ध समाजातीलच स्त्रीला हे त्यांनी ठरवलं होतं अगोदर, जे बाकी एकाही पक्षानं म्हणा किंवा संजय भाऊ राठोड यांनी सुद्धा ती हिंमत दाखवली नाही की कोणत्या तरी बौद्ध असलेल्या ज्या स्त्रीला ते द्या द्यायला पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं की संजय भाऊ देशमुख यांनी जे काही केलेलं आहे तुम्हाला प्रतिनिधित्व देऊन, या समाजाला प्रतिनिधित्व देऊन, तुमचं काय यावर भावना आहे, काय मत आहे तुमचं या संदर्भामध्ये?
संजय भाऊ देशमुख खासदार साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, बौद्ध समाजातील जे मतदान आहे आपल्या दिग्रस शहरामध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांनी आम्हाला बौद्ध समाजातील महिलेला एक प्राधान्य दिलं, एक पक्षाची तिकीट दिली उमेदवार म्हणून आणि ती तिकीट मला मिळाली, यासाठी मला खूप धन्य वाटते.
बरोबर आहे,
आपल्याला एक चांगलं असं एक मार्गदर्शन, सकारात्मक भूमिका आम्हाला संजय भाऊ देशमुख यांच्याकडून मिळालेली आहे.
बरोबर.
वारंवार त्यांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे आणि पुढे सुद्धा ते आम्हाला मार्गदर्शन करतील असं वाटते की इथे दिग्रस शहरामध्ये बौद्ध समाजाची फार मोठी संख्या असूनही कोणत्याही पक्षाने, दुसऱ्या कोणत्याही पक्षाने बौद्ध समाजातील महिलेला उमेदवारी दिली नाही आणि ही उमेदवारी आम्हाला संजय भाऊ देशमुखकडून मिळालेली आहे. त्याबद्दल मला फार मनापासून एक आनंदही झाला आणि एक त्यांच्या त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला, तर हे खरोखरच एक संजय भाऊ देशमुखबद्दल एक त्यांचा नेहमीच आमच्याबद्दल सकारात्मक विश्वास राहील आणि जे त्यांनी आम्हाला आमच्यावर जो विश्वास टाकला याला तर मी कधीच तडा जाऊ देणार नाही, हे मी एक ठामपणे सांगू शकते.
ओके, ओके, ठीक आहे. आपल्या बोल मनातल्यामध्ये एक रॅपिड फायर नावाचा एक राऊंड असतो, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारेल, त्याचे तीन पर्याय असतील. ठीक आहे, मी विचारतो तुम्हाला प्रश्न की तुमच्या विजयात निर्णायक घटक काय ठरला? पक्ष ठरला, सामाजिक समीकरण ठरलं की वैयक्तिक विश्वास ठरला?
यामध्ये मला असं वाटते, पक्ष आणि वैयक्तिक विश्वास, हां, दोन्हीही मला वाटते.
ओके.
कारण पक्षाच्याच पाठिंबामुळे एक फार मोठा आम्हाला पक्षाचं पाठबळ लाभलं आणि एक माझ्यावर जो जनतेने विश्वास टाकला, तर माझं जे शैक्षणिक कार्य आणि सामाजिक कार्य यावर सामा दिग्रस जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे, म्हणून मला पक्ष आणि वैयक्तिक विश्वास हे महत्त्वाचं आहे.
अच्छा अच्छा. दिग्रसची सर्वात गंभीर समस्या कोणती? पाणी, रस्ते की अतिक्रमण?
पाणी, हां,
ओके. अध्यक्ष म्हणून पहिला निर्णय कोणत्या मुद्द्यावर घ्याल? पाणी पुरवठा, स्वच्छता की आर्थिक शिस्त?
स्वच्छतेवर घेईन.
ओके. विकास करताना तुम्ही काय निवडाल? लोकप्रिय निर्णय, कठोर पण योग्य निर्णय की सर्वसंमतीचा निर्णय?
कठोर पण योग्य निर्णय.
ओके. निर्णय घेताना तुमचा आधार काय असेल? पक्षाची भूमिका, अधिकारी यंत्रणा की स्वतःचा विवेक?
स्वतःचा विवेक, सदसद विवेक बुद्धीने मी विचार करून योग्य तो निर्णय घेईन.
हो. अच्छा. बहुमत कमी असताना नेतृत्व कसे कराल? समन्वयाने कराल, ठामपणे कराल की संघर्ष टाळत कराल?
समन्वयाने.
समन्वय. विरोधकांशी तुमचा दृष्टिकोन कसा असेल? राजकीय स्पर्धेच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्यांना बघाल, विकासासाठी त्यांना सहकार्य कराल की स्पष्ट तुम्ही अंतर द्याल त्यांना?
विकासाच्या दृष्टीने सहकार्य करेल.
Okay okay. शिक्षिका म्हणून अनुभवाचा फायदा कुठे होईल? शिस्तीमध्ये, संवादामध्ये की नियोजनामध्ये?
नियोजनामध्ये.
ओके. नगर परिषदेत सर्वात आधी काय बदलायला हवे? कामकाजाची जे कामकाज आहे त्याची गती, पारदर्शकता की जबाबदारीची भावना?
जबाबदारीची भावना.
ओके. महिलांसाठी सर्वात महत्त्वाचा उपक्रम कोणता राबवाल? रोजगाराच्या संदर्भामध्ये राबवाल, कौशल्य प्रशिक्षण द्याल की आर्थिक आर्थिक मदत द्याल?
कौशल्य प्रशिक्षण.
ओके. नगराध्यक्ष म्हणून तुम्ही काय म्हणून ओळखल्या जाव्यात येणाऱ्या काळामध्ये? की कठोर प्रशासक म्हणून ओळखले जाव्यात, संवेदनशील नेत्या म्हणून ओळखल्या जाव्यात की परिणामकारक नेतृत्व म्हणून ओळखले जाणार?
परिणामकारक नेतृत्व म्हणून.
ओके. राजकारणात सर्वात जास्त त्रास देणारी गोष्ट तुम्हाला कोणती वाटतं? टीका, गैरसमज की अंतर्गत राजकारण?
मला गैरसमज वाटते.
ओके. अधिकारी ऐकत नसतील तर तुमचा मार्ग काय असेल? अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल तर तक्रार कराल, दबाव काढाल की डायरेक्ट बदल कराल त्यांचा?
बदल करणार.
ओके. शेवटचा प्रश्न आहे की खासदार संजय भाऊ देशमुख आपल्यासाठी कसे व्यक्तिमत्व आहे? चाणाक्ष राजकारणी, प्रभावी नेतृत्व की मार्गदर्शक?
मार्गदर्शक.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
अशाच विविध क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्वाला पाहण्यासाठी बघत रहा बोल मनातलं आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.